नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत एका पिवळ्या साडीची, म्हणजेच एका टिश्यूची साडी आहे, त्याची अशी ट्रिक बघणार आहोत जी प्रत्येक महिलेला अत्यंत युजफुल अशी आहे, उपयुक्त पडेल अशीच आहे. चला मग काही किचन टिप्स सुद्धा त्यासोबतच आपण बघूया. अर्धा कप पाणी घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर हळद घातली की पाव चमचा यामध्ये मीठ सुद्धा घालायचे. आपल्याला हळद आणि मीठ व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं आहे आणि याचं जे तयार होणारं मिश्रण आहे ना, तर त्या मिश्रणापासून आपण एक अशा प्रकारचं एक रेमेडी तयार करणार आहोत आणि या रेमेडीचा आपण वापर सुद्धा खूप छान असा करणार आहोत. आणि त्यासोबतच आपल्याला काय करायचंय ते पण सांगते, पुढे काय करायचं आहे आपल्याला ते. तर अशा पद्धतीने हळद आणि मीठ जे आहे तर ते व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही अजून सुद्धा वस्तू वापरणार आहोत. त्या वस्तूंमुळे याला छान असं बाइंडिंग पण येईल आणि हे जे घट्टपणा याला येणं गरजेचं आहे ना, तो सुद्धा येईल. आता इथं मी थोडीशी क्वांटिटी जास्त घेतलेली आहे हळदीची सुद्धा आणि पाण्याची सुद्धा. तुम्ही अजूनही कमी प्रमाणामध्ये हे तुम्ही बनवू शकता, कारण की आपल्याला एका वेळेसाठी फार जास्त लागत नाही. पण मी हे भरपूर बनवलं कारण की मला पूर्ण फेशियल चेहऱ्याचं करण्यासाठी याचा यूज होणार आहे आणि हे कशा पद्धतीने वापरायचे ते पण सांगते तुम्हाला, बनवायचं कसं ते पण सांगते, जेणेकरून याचा वापरही छान होईल आणि घरच्या घरी मस्त असं फेशियल आपलं तयार होतं आणि एक फेस पॅक म्हणून तुम्ही याला वापरू शकता किंवा चेहऱ्यावरचे अनवॉन्टेड जे छोटे छोटे हेअर्स असतात तर त्याला देखील रिमूव्ह करण्यासाठी या छोट्याशा पेस्टचा वापर आपण करू शकतो. पण पेस्ट वापरायची कशी हे सुद्धा खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की इथून पुढची प्रोसेस तितकीच महत्त्वाची आहे. मिश्रण आपण छान असं बनवलंय, यामध्ये आपण आता मिक्स केलेलं आहे एक चमचाभर बेसन पीठ, यामध्ये अर्धा चमचा आपल्याला तिळाचं तेल घालायचे आणि छान असं हे मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तयार झालेलं हे मिश्रण थोडंसं साईडला ठेवून द्यायचे. नंतर पुढची प्रोसेस काय करायची ते पण मी तुम्हाला इथे सांगितलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता आपण या पुढची सुद्धा एक ट्रिक बघणार आहोत आणि ती ट्रिक काय आहे ते पण सांगते. आता हे मिश्रण साईडला ठेवायचं. तिळाचं तेलच का वापरायचं, तर दुसरं पण तेल वापरू शकता, कोणतंही खोबऱ्याचं टाका किंवा मग ते नसेल तर आल्मंड ऑइल सगळ्यांच्याच घरामध्ये ते पण असतं. तर तुम्ही काय करायचं, अर्धा चमचा त्यामध्ये ते ऑइल टाकायचं आहे. आणि मस्त अशा घरच्या होम टिप्स आणि ट्रिक्स आहेत ज्या प्रत्येकच महिलेला, घरगुती महिलेला उपयोगी पडतील अशा आहेत. कारण की मी जेव्हा काम करते ना तेव्हा काही ना काही टिप्स तुमच्यासाठी शूट करत असते, त्यापैकीच या सगळ्या टिप्स आहेत. तर आपल्या चॅनलवरती जे आहेत ना हजार ते अकराशे व्हिडिओ आहेत टिप्स आणि ट्रिक्सचे, तर सगळे व्हिडिओ जे आहेत ना तुम्ही वन बाय वन बघू शकता आणि काही व्हिडिओच्या लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, त्यामुळे व्हिडिओ जे आहेत ते वन बाय वन सगळे तुम्ही बघू शकता, जेणेकरून सगळ्या टिप्स तुमच्या देखील कामी येतील. तर इथे मी साडीची घडी कशी करायची ते दाखवते, बघू शकता. आपल्याला काय करायची, अशी लेंथ वाईज साडी घ्यायची नाहीये, तर एकदम साडीची जशी घडी असते ना तशीच घ्यायची आणि छोटीशी घडी करून ट्रिपल घडी करायची आणि एका लेअरमध्ये अशा पद्धतीने फोल्ड करायचा राहिलेला पोर्शन, जेणेकरून साडीची घडी उकलत नाही. नॉर्मल पद्धतीने साडीची घडी जर केली ना तर ती पटकन उकलली जाते, त्यामुळे आपल्याला एका सोप्या ट्रिकने ही घडी अशा पद्धतीने करून ठेवता येते. पुढची आपली टीप आहे ती पण आपण बघतोय, तर ती आहे घरामध्ये आपल्या सगळ्यांच्याच जिरे असतात आणि जिऱ्याला कधीतरी आळीजाळी होऊ शकते, त्यामुळे आपल्याला काय करायचं, या जिऱ्यांना असं ताटामध्ये काढून घ्यायचे, पण ते भाजून काढायचं आहे. हलकसं का होईना कढाईमध्ये त्याला छान भाजून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला ते ताटामध्ये असं काढून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने आपण हे जिरे जे आहेत ते ताटामध्ये काढलेले आहेत. पुढची आहे ट्रिक, ती पण आपण बघतोय, ती म्हणजे शेवई घ्यायची आणि शेवईचे तुकडे अशा पद्धतीने छान असे करून घ्यायचे आहेत, कारण की शेवई जी असते ना ती एकदम बारीक असते, सगळ्यात महत्त्वाचं लॉंग लेंथ वाईज असते पूर्ण, आणि पातेल्यामध्ये हवी तेव्हा घेऊन टाकता यावी आणि छान अशी शिजवून त्याची मस्त असं खिचडी बनवून खाता यावी, किंवा मग आपण याची खीर वगैरे बनवतो ना त्यावेळेस आपल्याला फार जास्त मेहनत करावीच लागणार नाही. यासाठी आपण ही सोपी ट्रिक वापरली आहे. आणि या शेवईला जे आहे ना तर तीन आपण पार्टमध्ये अशा पद्धतीने छान असं कट केलेलं आहे. तुम्हाला ही ट्रिक आवडली की नाही नक्की सांगा, कारण प्रत्येकच महिलेला उपयोगी पडेल अशी ही ट्रिक आहे. डब्यामध्येच अगदी तीन पोर्शनमध्ये मी याला कट केलं आणि ठेवून दिलं. पुढची आहे टिप, ती पण बघूया. युजफुल टिप्स आणि ट्रिक्स आहेत सगळ्या, त्यामुळे तुम्ही सुद्धा तुम्हाला उपयोगात येत असतील तर या टिप्स आणि ट्रिक्स करून नक्कीच बघा. तर आता पुढची टिप आपण बघतोय ती म्हणजे तयार मिश्रण पाच ते दहा मिनिट साईडला ठेवायचं, छान मुरू द्यायचं आणि नंतर गॅसवर त्या मिश्रणाला ठेवून छान असं शिजवून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपण हे शिजवून घेऊया आणि शिजवल्यानंतर जेव्हा याचा छान गोळा तयार होईल ना तर त्या गोळ्याचा वापर आपण कसा करायचा ते पण मी पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. सगळ्या टिप्स खूपच युजफुल आहेत, महिलांना आवडतील अशाच आहेत, त्यामुळे सगळ्या टिप्स तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्हिडिओ जर पूर्ण बघितला आणि तुम्हाला जर तो आवडला ना तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं कमेंटसुद्धा नक्की करा. व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून तुम्ही बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही मला असं कमेंट बॉक्समध्ये कळवलं तर मला सुद्धा कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतोय आणि कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून माझे व्हिडिओ पाहिले जातात ते. चला तर मग खूप छान वाटतं जसं की तुमच्या कमेंट आल्यात आणि मग त्या वाचल्या की छान वाटतं. व्हिडिओ जर तुम्हाला आवडतच असतील ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं लाईक करायला विसरत जाऊ नका आणि घंटी आहे समोर बघा, सबस्क्राईब केलं की त्यावरती क्लिक करायचं आणि ऑलवरती क्लिक करून ठेवायचं, जेणेकरून काय होतं की चॅनलवर येणाऱ्या प्रत्येकच व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हालाच मिळतं आणि सगळे व्हिडिओ जे आहेत आपले ते तुम्हाला इझिली पाहता येतात. चला तर मग आता आपण हे छान असं घट्ट शिजवून घेतलंय. तुम्हाला बोलत होते तोपर्यंत छान असं हे शिजलं गेलं. दोन ते तीन मिनिट लागतात याला छान शिजवून घेण्यासाठी. याची छान गोळी करून घ्यायची आणि ही गोळी चपटी करून घ्यायची बरं का अशा पद्धतीने, आणि त्यानंतरच आपल्याला याचा वापर करून घ्यायचा आहे. तर कशा पद्धतीने वापर करायचा आहे ते पण मी तुम्हाला सांगते. आपल्याला घ्यायचं आहे पिठाचा गोळा, त्यामध्ये अशा पद्धतीने ते गरम असतानाच आपल्याला वापर करून घ्यायचा त्याचा, कारण चेहऱ्यावरती बेबी हेअर्स असतातच, तर ते बेबी हेअर्स पूर्ण रिमूव्ह जर करायचे असतील ना तर आपल्याला घ्यायचं आहे बेसन पीठ आणि ती ते जी बेसन पिठाची गोळी असते ना तर ती पूर्ण अशी चपटी करून घ्यायची आणि चेहऱ्यावरचे हेअर पूर्ण रिमूव्ह करून घ्यायचे आहे.
आपल्याला
अशा पद्धतीने ही जर ट्रिक वापरली ना आठवड्यातून एक ते दोन वेळेस तर चेहऱ्यावरची डेड स्किन निघून जाते. चेहऱ्यावर जर तुमच्या मुरुम असेल किंवा छोटे छोटे पिंपल्स वगैरे असतील ते सुद्धा येणार नाहीत, कारण की यामध्ये हळद आहे जी अँटीबॅक्टेरियल गुणधर्माची असते, जेणेकरून चेहऱ्याचे कुठलेच तुमचे स्किनचे आजार तुम्हाला होणार नाही. चेहऱ्यासाठी तुम्हाला अत्यंत युजफुल अशी ट्रिक आहे. फेशियल तर करायची गरजच लागत नाही, पण छोटे छोटे बेबी हेअर्स सुद्धा याला चिटकून निघून जातात, कारण बेसन पिठामुळे चेहऱ्यावरचे पटापट हेअर्स असे अगदी छान असे रिमूव्ह होतात. पुढची आहे ट्रिक, ती पण आपण बघतोय, ती म्हणजे आपल्याला जाळीची प्लेट घ्यायची किंवा जाळीची अशा पद्धतीने चाळणी घ्यायची आणि चाळणीवरती मूग त्यासोबतच मटकी जी असते ते भिजवलेली अशा पद्धतीने ठेवायची की जेणेकरून वरतून आणि खालून त्याला पूर्ण हवा लागली पाहिजे. म्हणजे स्टँड घ्यायचं, स्टँडवरती ही चाळणी अशी ठेवून द्यायची आणि खाली ताट ठेवायचं आणि याला छान असे मोड येतील अशा पद्धतीने आपल्याला हे उगवून घ्यायचे आहेत. या पद्धतीने कोणतेही कडधान्य उगवून घेतले की त्याला छान असे मोड येतात, कारण सगळीकडून हवा अगदी खेळतीच राहते.
चला तर मग.
आजच्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. आणि हो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.